नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आत्ताच पैसे जमा झालेले आहेत, त्याचे एस एम एस देखील या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी अनुदान जे आहे ते वर्ग झालेलं नाहीये, त्याचं कारण देखील मी सांगणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना एस एम एस प्राप्त झाले असतील त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ज्या शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान हेक्टरी पाच हजार रुपये जमा झाले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे फक्त अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या तरी ही रक्कम वर्ग होताना दिसून येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाहीये अशा देखील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत, पण मात्र या ठिकाणी तुम्हाला दोन ते तीन दिवसाची वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे. त्यानंतर दुसऱ्या ज्यांनी ई के वाय सी केलेली नाहीये अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील पैसे येत नाहीत, त्यामुळे ई के वाय सी जरूर करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.